Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरे यांना उद्देशून केलेले एक वक्तव्य सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजवत आहे. दुश्मन जेव्हा एकत्र येतात मग आम्ही का नाही, या एका प्रश्नाने मराठी माणसाची भावना आणि राजकीय खेळी यांची चर्चा पुन्हा रंगू लागली आहे. निवडणुकीच्या तोंडावर आलेले हे विधान उद्धव सेना आणि मनसेच्या एकत्र येण्याच्या शक्यतेवर अनेक प्रश्न उभे करते. आज आपण जाणून घेणार आहोत की राज ठाकरे यांच्या या वक्तव्याचा खरा अर्थ काय आहे आणि याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर एकत्र येण्याची मराठी जनतेची भावना नेहमीच प्रबळ होती. मात्र पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले आणि राजकारणात आलेले बदल लक्षात घेता हे दोघे पुन्हा एकत्र येऊ शकतील का, असा प्रश्न लोकांना पडतोय. एका मुलाखतीत राज ठाकरेंनी सडेतोड बोलताना दुश्मन एकत्र येतात मग आम्ही का नाही असा सवाल उपस्थित केला. त्यांनी स्पष्ट केले की दोघांमधील दुराव्याचे कारण बाहेरचे आणि काही आतले लोक आहेत जे या एकीच्या आड येत आहे. यात कोणाचं नाव त्यांनी घेतलं नाही, पण राजकारणात असलेल्या खेळात कोण कशासाठी प्रयत्न करतंय हे त्यांना चांगलेच ठाऊक आहे असं त्यांनी सांगितले. निवडणुकीच्या या काळात राज ठाकरे यांनी एकत्र येण्याविषयी विधान केल्यामुळे उद्धव सेना आणि मनसेमध्ये युतीची शक्यता चर्चेत आली आहे. मराठी माणसांनी अनेकदा ठाकरे बंधूंना एकत्र येण्यासाठी साथ घातली आहे. राज ठाकरेंच्या या विधानामुळे राज्यात नव्या समीकरणाची चर्चा रंगली आहे. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर थेट आरोप केला आहे की मात्र त्यांना सक्का भाऊ त्यांना भावत नाही. या वक्तव्यामुळे उद्धव ठाकरेंची भूमिका आणि त्यांच्या संभाव्य प्रतिक्रियेवर सगळ्यांचे लक्ष लागून आहे. राज ठाकरे यांच्या वक्तव्याने महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा धक्का बसला आहे. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र येतील का, हा आता महत्त्वाचा प्रश्न आहे. राज ठाकरेंनी सुरू केलेल्या चर्चेवर उद्धव ठाकरे कसा प्रतिसाद देतात हे पाहणे रंजक ठरणार आहे. राज्यातील निवडणुकीत त्यांचं एकत्र येणं किंवा तसं न होणं या दोन्ही शक्यता राजकारणाचे समीकरण बदलू शकतात. मराठी माणसांना एकत्र येण्याची नेहमीच अपेक्षा आहे, पण प्रत्यक्षात येईल का हे पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या साऱ्या जनतेचं लक्ष यावर लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.